नमस्कार, मी आनंद शितोळे. सध्या ज्या आपल्याकडे विशेषतः महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराची धामधूम जी सुरू आहे, उन्हामध्ये सूर्य तर वरून आग ओकतो आहेच, परंतु माईकवरून वेगवेगळे नेते ज्या पद्धतीने आग ओकत आहेत त्याच्यामुळे महाराष्ट्रातील जनता अजूनच त्रस्त झालेली आहे. ह्या सगळ्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये एक वारंवार शब्द ऐकायला मिळतो किंवा कानावर पडतो, वाचायला मिळतो, तो म्हणजे आम्हाला यांचा वारसा आहे, आम्हाला त्यांचा वारसा आहे, आम्ही याचे वारसदार आहोत, आम्ही त्याचे वारसदार आहोत, आम्ही याचे वंशज आहोत. वास्तविक पाहता हे वारसदार आणि वंशज ही नेमकी भानगड काय आहे? जर समजा खऱ्या अर्थाने जे वंशज किंवा वारसदार म्हणून सांगितलं जातं, ज्यांचा वारसा सांगितला जातो, त्या वारशावर ही लोक चालत आहेत का, हा पहिला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. मग ज्या वेळेला आपण वारसा किंवा वारसदार म्हणतो, ज्या वेळेला आपण छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, महात्मा ज्योतिराव फुले किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर किंवा कर्मवीर भाऊराव पाटील यांचा वारसा आपण ज्या वेळेला म्हणतो, कर्मवीर भाऊराव पाटलांचा जो वारसा आहे, काय वारसा आहे, किंवा राजर्षी शाहू महाराजांचा काय वारसा आहे? 100 वर्षापूर्वी राजर्षी शाहू महाराजांनी महाराष्ट्रामध्ये करवीर संस्थांमध्ये पहिल्यांदा प्राथमिक शिक्षण सक्तीचं आणि मोफत करण्याचा कायदा केला आणि नुसता कायदा केला नाही, कायद्याची अंमलबजावणी केली आणि संपूर्ण मुंबई इलाख्याचं जेवढं बजेट होतं त्याच्यापेक्षा जास्त शिक्षणाचं बजेट करवीर संस्थांनी केलेलं होतं. स्वतःच्या पत्नीच्या गळ्यातलं मंगळसूत्र मोडून हॉस्टेलच्या मुलांना जेवू घालणारी कर्मवीर अण्णांची जी पत्नी होती, त्या पत्नीचा जो वारसा आहे आणि अण्णांचा जो वारसा आहे, ज्या अण्णांनी एक वेळ बापाचं नाव बदलील परंतु शाळेला दिलेलं छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव बदलणार नाही असं ज्या वेळेला सांगितलं आणि बहुजन समाजातल्या मुलांसाठी शिक्षणासाठी म्हणून ज्या ज्या वेळेला ज्या ज्या गोष्टी कराव्या लागल्या त्या गोष्टी त्यांनी केल्या. हा जो काही वारसा आहे, हा वारसा आज महाराष्ट्रामध्ये कोण पाळत आहे किंवा कोण हा वारसा पुढे चालवत आहे? पटसंख्या कमी झाली म्हणून शाळा आपण बंद करतो आहोत किंवा शाळांचं खाजगीकरण करतो आहोत, त्यावेळेला आपण खरोखर राजर्षी शाहू महाराजांचा किंवा कर्मवीर अण्णांचा वारसा चालवतो आहोत का? छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा आपण ज्या वेळेला म्हणतो त्यावेळेला रयतेचं राज्य ज्यांनी आणलं आणि महिलांची अब्रू जी आहे त्या महिलांच्या अब्रूसाठी रांझाच्या पाटलाचा चौरंग केला किंवा देसाईंची जी स्त्री होती, कर्नाटकमध्ये ज्या वेळेला ती दक्षिण भारतामध्ये जी लढाई झाली होती त्यावेळेला त्यांनी त्या स्त्रीची ओटी भरून तिची रवानगी केलेली होती. असा ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांचा जो वारसा आहे हा वारसा सांगत असताना इकडे ब्रजभूषण सिंग सारखा माणूस जो आहे तो मोकाट फिरतो, मग आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा सांगण्याचा काय हक्क आहे? ह्या महापुरुषांचा ज्या वेळेला आपण वारसा सांगतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आपण वारसा ज्या वेळेला सांगतो त्यावेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताची राज्यघटना दिली, लोकशाही राज्यघटना दिली आणि लोकशाही राज्यघटनेमध्ये बाबासाहेबांनी सांगितलं की ही राज्यघटना कितीही चांगली लिहिलेली असली तरीसुद्धा ह्या राज्यघटनेमध्ये जर व्यक्तिपूजा बोकाळली आणि जर व्यक्तिपूजेचं स्तोम झालं तर ही राज्यघटना चुकीच्या माणसांच्या हातामध्ये जाईल आणि मग ह्या देशामधली लोकशाही धोक्यामध्ये येईल. आज काय परिस्थिती आहे? कोणाचा तरी एकाचा परिवार आणि कोणाचं तरी एकाचं सरकार म्हणून ज्या वेळेला तुम्ही जाहिरात करता आणि प्रचार करता त्यावेळेला हे व्यक्तिपूजेचं स्तोम नाही आहे का? आणि मग जर समजा असा वारसा जर तुम्ही सांगत असाल तर असा वारसा सांगण्याचा तुम्हाला कुठलाही अधिकार नाही. मग त्यापेक्षा जी माणसं, सामान्य माणसं खऱ्या अर्थाने या महापुरुषांचे विचार पुढे घेऊन जातात ती हा वारसा चालवतात. त्यामुळे ज्यांना वारसा सांगायचा आहे त्यांनी तो वारसा कृतीतून सांगावा आणि कृतीतून दाखवावा, हीच या महाराष्ट्राची या निवडणुकीमधून या सगळ्या नेत्यांकडून असणारी अपेक्षा आणि मागणी आहे. नमस्कार.